सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या टॉप मराठी शिवणकलामध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर इथं काठपदर साडीवरील हा ब्लाऊज आहे. तर या ब्लाऊजची आपण खूप सुंदर डिझाईन बनवणार आहोत. तर या ब्लाऊजची उंची घेतलेली आहे साडेतेरा इंच, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घेतलेलं आहे एक इंच, बरोबर साडे चौदा इंच. त्यानंतर रुंदी पाहूया. हे जे ब्लाऊज आहे ना चाळीस साईजचं आहे. चाळीसचा चौथा भाग दहा इंच, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घ्यायचं आपल्याला दोन इंच, म्हणजे एकूण रुंदी येते बारा इंच. त्यानंतर इथं वरच्या साईडने शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच, गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंच. गळा रुंदीसाठी पॉईंट देऊन घेऊया अडीच इंचावरती. त्यानंतर मुंढा घेतलेला आहे साडेसहा इंच. चाळीस साईजच्या ब्लाऊजसाठी मुंढा साडेसहा घ्यावा लागतो आणि दीड इंचावरून पाठीमागच्या मुंढ्याला गोलाकार देऊन घेतलेला आहे. तर इथं गळा उंची घ्यायचे साडेनऊ इंच, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घ्यायचे अर्धा इंच, बरोबर दहा इंच. त्यानंतर गळ्याला एक आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर इथं गळा जो आहे तो पानगळा बनवणार आहोत बिना दोरीचा, कारण कस्टमरला बिना दोरीचा पानगळा पाहिजे. तर त्यासाठी इथं साडेसहा इंचावरती पॉईंट दिलेला आहे आणि इथंच बाहेरच्या साईडनी पाऊण इंचावरती आणि या पद्धतीने गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे पानगळ्याचा. हवं असेल तर तुम्ही इथं दोरीचा पण पानगळा करू शकता, याला दोरी पण लावू शकता किंवा विदाऊट दोरीचा पण केला तरी चालतो. तर इथं गळा तयार आहे, तर मी कट करून घेते. चला मग हा पाठीमागचा भाग आपण शिवायला घेऊया. अस्तरचा भाग खालच्या साईडने ठेवायचा, याच्यावरती आपल्याला ब्लाऊज पीसचा भाग ठेवायचा आहे. ब्लाऊज पीसच्या भागाची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू. त्यानंतर हा भाग अस्तरच्या साईडने करायचा आहे आणि गळ्याला शिलाई देऊन घ्यायचा आहे. गळ्याला शिलाई आपल्याला पाव इंचावरती देऊन घ्यायचं आणि एकदम सावकाश शिलाई देऊन घ्यायची, घाई करायची नाही शिलाई देते वेळेस, कारण पहिली जी शिलाई देतो ना त्यावरच आपल्या गळ्याची फिनिशिंग अवलंबून असते. त्यामुळे ज्या ठिकाणी कोना असतो ना, कोण्याच्या ठिकाणी सुई कपड्याच्या आतमध्ये ठेवायची, टंचन उचलायचं आणि कपडा फिरवून घ्यायचा आणि परत टंचन खाली ठेवून शिलाई देऊन घ्यायचं, त्यामुळे कोना व्यवस्थित येतो. तर गळ्याच्या आतमधला एक्स्ट्रा कपडा आहे ना ब्लाऊज पीसचा, तो आता आपण कट करून घेऊया. कट केल्यानंतर गळ्याला आपल्याला थोड्या थोड्या अंतरावरती कट देऊन घ्यायचे आहेत, त्यामुळे गळा व्यवस्थित पलटी होतो. अस्तर जे आहे ना ते आपल्याला खालच्या साईडने टाकायचे आणि वरच्या साईडने इथून शिलाई देऊन घ्यायचे, सरळ साईडने, अस्तर दिसू द्यायचं नाही वरच्या साईडने.
गळ्याला शिलाई दिल्याच्या नंतर हा भाग आपल्याला अस्तरच्या साईडने करायचा आणि पूर्ण भागाला शिलाई देऊन घेऊन ब्लाऊज पीसचा एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आहे. माझ्याकडे सर्वच प्रकारच्या ब्लाऊजचे रेडीमेड कटिंग्स आहेत, पेपर कटिंग. ज्या कोण्या ताईला ऑर्डर करायचा आहे त्यांनी स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिसत आहे त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करा. पॅटर्नविषयी सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. अठ्ठावीस साईजपासून पन्नास साईजपर्यंत सर्वच प्रकारचे कटिंग्स अवेलेबल आहेत आणि पॅटर्नहून ब्लाऊज कट करायला खूप कमी वेळ लागतो. अगदी चार ते पाच मिनिटांमध्येच आपलं अस्तरचं राहू द्या किंवा बिना अस्तरचं राहू द्या ब्लाऊज कट करून तयार होतं आणि पॅटर्नवरून ब्लाऊज जे आहेत ना ते एकदम परफेक्ट बनतात. तर हे जे ब्लाऊज मी आत्ता तयार करत आहे ना ते सुद्धा मी माझ्या रेडीमेड ब्लाऊजच्या पेपर कटिंग पॅटर्नवरून कट केलेलं आहे. कस्टमरचाच आहे चाळीस साईजचा. तर तुम्ही सुद्धा कोणताही ब्लाऊज एक एकदम पाच मिनिटांमध्ये कट करू शकता. आणि आता लगन सराई आहे त्यामुळे घाई असते कस्टमरांची, त्यावेळेस तुम्हाला हे पॅटर्न जे आहेत ना माझे ते खूप उपयोगी येतील. नक्की घ्या, व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला माहिती मिळेल. तर आता आपण कमरेच्या डाचाला शिलाई देऊन घेऊया. तर त्यासाठी शोल्डरचं सेंटर घेतलं, डाचाची रुंदी घेतली अर्धा इंच, उंची घेतलेली आहे चार इंच. दोन्ही साईडने याच पद्धतीने शिलाई द्यायची म्हणजे डाच एकदम बरोबर येतो. डाच दिल्यानंतर थोडासा एक्स्ट्रा कपडा आलेला असतो ना खाली, तो आपल्याला एका सरळ रेषेमध्ये कट करून घ्यायचा आहे. त्यामुळे कमरेचा भाग सरळ एका रेषेमध्ये तयार होतो. तर इथं मी दोन इंचाची पट्टी घेतलेली आहे. पट्टीला आपल्याला एका साईडने पाव इंच फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि कमरेच्या भागाबरोबर ठेवूया या ठिकाणी आणि इथून शिलाई देऊन घेऊया पाव इंचावरती. ही शिलाई दिल्याच्या नंतर पट्टीला आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायचं. दाब शिलाईमुळे व्यवस्थित पलटी होते ही पट्टी. पट्टीवरून दाब शिलाई द्यायची असते कधीही, अस्तरची जी पट्टी लावतो ना त्याच्यावरून. आणि पट्टी खालच्या साईडने फोल्ड करायची आणि खालच्याच कडेने एक शिलाई देऊन घ्यायची, नंतर वरच्या साईडने हात शिलाई करून घ्यायचं आहे. त्यामुळे कमरेची फिनिशिंग छान येते, चुन्या वगैरे पडत नाहीत. पाहू शकता फिनिशिंग कशी येते याची. तर इथे हा पाठीमागलचा भाग तयार आहे. तर गळ्याला आपण अगोदर लेस लावून घेऊया. छानशी नाजूक अशी लेस आहे माझ्याकडेही, तर मी ही लावून घेणार आहे. वेलीची लेस आहे. तर गळ्याच्या साईडने अगोदर लेसला शिलाई देऊन घ्यायचंय. लेस लावते वेळेस लेसला बिलकुल ओढायचं नाही. ओढून जर शिलाई दिली ना तर गळ्याला चुन्या पडल्या जातात लेसला ओढून शिलाई दिल्यामुळे. हलक्या हाताने लेसला शिलाई देऊन घ्यायचंय आणि कोण्यापाशी एक लेसला चुनी देऊन घ्यायचं, त्यामुळे कोणा व्यवस्थित दिसतो. एक साईड लेसला शिलाई द्यायची नाही, दोन्ही साईडने शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे लेस व्यवस्थित बसते. एका साईडला जर आपण लेसला शिलाई दिली तर लेस वर उचलली जाते एक साईड, त्यामुळे दोन्ही साईडने शिलाई देऊन घ्यायचंय. हे पहा, दुसऱ्या साईडने पण शिलाई देऊन घेऊया. अशा दोन शिलाई देऊन घ्याव्या लागतात लेसला, व्यवस्थित बसते.
लेस लावून झाल्यानंतर हाताने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित सेट होते. आणखी एक परत एक लेस लावायची आहे एक इंचावरती. तुम्ही इथं अंतर कमी जास्त करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. सेम जशी अगोदर लावली आहे ना त्यानुसारच इथं लेस लावून घ्यायची आहे एक एक इंचाच्या अंतराने. पूर्ण गळ्याला पॉईंट देऊन घ्यायची म्हणजे लेस सर्व साईडनी व्यवस्थित लावली जावी. आता दुसरी लेस लावून घेऊया. चुन्या वगैरे येऊ द्यायच्या नाहीत शक्यतो आता दुसरी लेस लावते वेळेस. परत इथे कोण्यापाशी एक चुनी देऊन घ्यायची. तर इथे आपला या पद्धतीने पाठीमागलचा भाग कंप्लीट आहे. तर आता आपल्याला गळ्याला डिझाईन करायचं आहे, तर त्यासाठी मी इथं पट्टी कट करून घेणार आहे. तर पट्टी घ्यायचं दोन इंचाची आणि रुंदीला घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रुंदीला घेऊ शकता, कमी किंवा जास्त. तर इथे नऊ इंचाची घेतलेली आहे मी. हे पहा नऊ इंच. त्या पट्टीला आपल्याला उलट्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि शिलाई देऊन घ्यायचं आहे कडेने. त्यानंतर ह्या पट्टीला एक आडवी शिलाई देऊन घ्यायची, कारण आपल्याला इथून पट्टी जी आहे ना ती पलटी करून घ्यायची. तुम्ही कशाच्याही मदतीने पट्टी जी आहे ना ती पलटी करून घेऊ शकता. आणि आपलं सुई आणि धागा घ्यायचा आहे. ज्या कलरचा आपलं ब्लाऊज पीस आहे म्हणजे डिझाईन तयार करत आहोत ना त्याच कलरचा आपल्याला इथं धागा यूज करायचा आहे. एका साईडने आपल्याला म्हणजे ज्या साईडने शिलाई दिलेली आहे ना त्याच साईडने अशी आपल्याला शिलाई देऊन घ्यायची हातानेच. म्हणजे याचं आपण फूल तयार करून घेणार आहोत आणि हे जी फुलं तयार करणार आहोत ना तीच आपल्याला गळ्याभोवती लावायची आहेत. एवढी भारी डिझाईन दिसत होती की बस, कस्टमरला तर खूपच आवडली ही डिझाईन. आणि हे ब्लाऊज ना मला खूप अर्जंट द्यायचं होतं, एका दिवसामध्ये द्यायचं होतं, त्यामुळे मला काही डिझाईन सुचली नाही. तर ही डिझाईन मी माझ्या मनाने तयार केली आणि डिझाईनला लुक खूप छान आला होता. शेवटी फायनल लुक पहा हिचा. म्हणजे मी माझ्या मनाने म्हणजे कस्टमरने मला अशी डिझाईन करा तशी डिझाईन करा काहीच सांगितलं नव्हतं त्यांनी, तुमच्या मनावरती डिझाईन करा म्हणून असं सांगितलं होतं. काही वेळेस कस्टमर ते स्वतः सांगतात मला अशी डिझाईन पाहिजे तशी पाहिजेत, पण काही कस्टमरना तुमच्या मनावरती करा, तुम्हाला जी डिझाईन हवी आहे ती. याच पद्धतीने भरपूर सारे अशी फुलं मी तयार करून घेतलेली आहेत. तर हे कशी लावायची आहेत ते पाहू. तर त्या लावण्यासाठी सुद्धा आपल्याला सुई आणि धागा पाहिजेच.
हे पहा, अशी लावायची आहेत आपल्याला फुलं या पद्धतीने समान अंतरावरती ठेवायची, म्हणजे त्या साईडने ज्या अंतरावरती आहे ते दुसऱ्या साईडने याच अंतरावरती ठेवायचं असं. हे पहा, आणि आता सुई धाग्याने आपण हे फुलं जॉईंट करून घेऊया. आणि हे मणी आहेत सोबत, मोठे मणी लावायचे आहेत, छान दिसतं. व्यवस्थित पॅक करून घ्यायचं या फुलाला, मणी एक लावून घ्यायचा आहे सेंटरवरती. याच पद्धतीने सर्व फुलांना आपण मणी लावून घेऊया आणि सोबत सोबत जॉईंट करून घेऊया, व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. पॅक केल्याच्या नंतर खालच्या साईडने दोन तीन गाठी देऊन घ्यायच्या, म्हणजे उकलणार नाही. तर सर्व फुलांना आपण पॅक करून घेऊया. इथे मी सर्व फुलं लावून घेतलेले आहेत. माझ्याकडे फुलं दोन शिल्लक होती, त्यापैकी मी एक इथं खालच्या साईडने लावते, म्हणजे छान दिसेल डिझाईन. तुम्ही हे जवळजवळ सुद्धा लावू शकता किंवा थोड्याशा आणखी अंतरावरती पण लावू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथं हिचा तुम्हाला फायनल लुक दाखवते. खूप लुक छान आला होता याचा आणि कस्टमरला पण एवढी आवडली, बस छान छान दिसत होती ही डिझाईन. म्हणजे पूर्ण ब्लाऊज कंप्लीट झाल्याच्या नंतर एकदम मस्त ब्लाऊजला लुक आला होता. तर हा पहा या ब्लाऊजचा फायनल लुक, सुंदर आहे ना ही डिझाईन. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.